खरं म्हणजे आपण गुंतवणूक आणण्याकरता खूप प्रयत्न करतो आणि ते महत्वाचं देखील असतं. पण आपण जर एखाद्या मॅन्युफॅक्चरिंगच्या क्षेत्रामध्ये 100 कोटीची गुंतवणूक आणली तर त्यातनं कधी 10 रोजगार तयार होतात, कधी 20 रोजगार तयार होतात, कधी 50 रोजगार तयार होतात. पण आपण जर पर्यटनाच्या क्षेत्रामध्ये 100 कोटीची गुंतवणूक आणली तर किमान 10,000 लोकांना आपण त्यातनं रोजगार देऊ शकतो. इतका फरक हा आपल्याला या पर्यटनाच्या माध्यमातनं या ठिकाणी पाहायला मिळतो. जगामध्ये सर्वाधिक रोजगार उपलब्ध करून देणारं जर कुठला उद्योग असेल तर तो पर्यटनाचा उद्योग आहे. आणि म्हणूनच याला जेवढं जास्तीत जास्त पाठबळ आपण देऊ शकू, मला असं वाटतं तेवढं आपण रोजगाराची निर्मिती देखील करू शकू आणि विशेषतः लोकल कम्युनिटीजला जी अधिकारिकता द्यायची आहे तीही याच माध्यमातून आपल्याला देता येईल. आणि मला असं वाटतं की त्याचाच एक नमुना म्हणून आज हा महापर्यटन उत्सव आपल्याला पाहायला मिळतोय.